ही जागा खरंच झपाटलेली आहे. एक असंही ठिकाण आहे ज्यानं अशीच एक गोष्ट वर्षानुवर्षे खरी मानली असेल तर? लोकमानसात या गोष्टींचा इतका जास्त पगडा असेल की ती सगळी जागा झपाटलेली म्हणूनच ओळखली जात असेल तर? जयपूरपासून 118 किलोमीटर दूर असलेला भानगड किल्ला, त्याच्या भोवती असलेलं रहस्य आणि गूढ कथा, गोष्ट नेमकी कुठे संपते आणि इतिहास कुठे सुरू होतो हे समजणं अवघड व्हावं इतकी झालेली सरमिसळ. अनेक वेबसाईट्स आणि ब्लॉगवर सुद्धा या जागेचा उल्लेख भारतातील मोस्ट हॉन्टेड जागा म्हणून आहे. जो राजस्थान आपल्या ऐतिहासिक वारशासाठी ओळखला जातो, तिथल्याच एका वास्तूची अशी ओळख का निर्माण झाली आहे? राजस्थानमधले अनेक किल्ले आजही सुस्थितीत आहेत, मग तिथलाच एक किल्ला असा ओस का पडलाय? भानगडचा किल्ला हा देशातला झपाटलेला किल्ला म्हणून ओळखला जातो. या किल्ल्यात भूत पिशाचांचा वास आहे असाही समज अनेक वर्षांपासून आहे. या किल्ल्याला भेट देणारा मरतो किंवा गायब होतो अशी ही वदंता आहे. या किल्ल्याची कथा आहे तरी काय? त्याच्या भोवती रहस्याचं वलय का निर्माण झालं आणि इथे नेमकं घडलं काय होतं? असं म्हणतात की जयपूर जवळच असलेला आमेरचा राजा होता भारमल. आमेरचे राजे स्वतःला कचवाह राजपूत म्हणून घ्यायचे. राजा भारमलच्या मुलाचं नाव भगवानदास. त्याला दोन मुलं, मानसिंग जो अकबराच्या दरबारात होता आणि मुघलांचा सेनापती होता, आणि दुसरा माधोसिंग. अकबर आणि मानसिंग यांच्या मोहिमांमध्ये माधोसिंग हा सहभागी होऊन लढला होता. 1574 मध्ये अकबराने जेव्हा पूर्वेकडील मोहीम काढली होती तेव्हाही माधोसिंग त्यांच्यासोबत होता. त्याने अकबर आणि राजा मानसिंग सोबत काश्मीर, अफगाणिस्तान, पंजाबच्या मोहिमांमध्येही सहभाग घेतला होता. भानगड ही याच माधोसिंगची जहागीर होती. भगवानदासने आपल्या मुलाच्या म्हणजेच माधोसिंगच्या निवासासाठी भानगड बांधला होता. असं सांगितलं जातं आसपासच्या परिसरात राजधानी वसवली गेली होती. या शहराची रचना पाहिल्यानंतर जाणवतं की प्रत्येक गोष्टींचं नियोजन एकदम काटेकोरपणे केलं होतं. तुम्हाला जर या किल्ल्यावर जायचं असेल तर तुम्हाला 3 तटबंदी ओलांडून जावं लागतं. या किल्ल्याला 5 दरवाजे होते. किल्ल्यात बाजारपेठ होती, तिथे रोजच्या वापरासाठीच्या गोष्टी विकत मिळायच्या. सोन्या चांदीच्या दागिन्यांचा जोहरी बाजारही होता तिथे. मनोरंजनासाठी नर्तकीचा महालही असायचा. राज्याच्या मंत्र्यांची निवासस्थानं, काही धनिकांची घरंही किल्ल्यात होती. युद्धात हत्ती घोड्यांचा वापर व्हायचा, त्यामुळे किल्ल्यात स्वाभाविकपणे घोड्यांचे तबेले, अश्वशाळा होत्या.
शत्रूंच्या हालचालींवर नजर ठेवता यावी म्हणून किल्ल्यात वॉच टॉवर किंवा टेहळणीचा बुरुज असायचा. भानगडच्या किल्ल्यातही असाच बुरुज आहे. कैद्यांसाठी जेलही आहे. एकूणच राजाच्या राजधानीप्रमाणे भानगडचा थाट होता. 1720 पर्यंत इथे जवळपास 9000 घरं होती. चांगलं नांदतं जागतं शहर होतं हे. मग अचानक असं काय झालं की हा किल्ला असा ओस पडायला लागला आणि इतका ओसाड झाला की इथे भूताखेतांचा वास आहे असं बोललं जाऊ लागलं. आणि आज ह्या किल्ल्याची प्रसिद्धीही तशीच आहे. एकदा असं झालं की माधव सिंगने भानगडचा किल्ला बांधायला घेण्याच्याही खूप आधीपासून ही जागा बाबा बलाऊ नाथ नावाच्या साधूच्या ध्यानाची जागा होती. पण त्याने एक अट घातली की किल्ल्यातील कोणतीही इमारत, वास्तू ही त्याच्या घरापेक्षा उंच नसली पाहिजे. जर कोणत्याही वस्तूची सावली त्याच्या घरावर पडली तर तो किल्ला निर्मनुष्य होईल. माधव सिंगचा नातू अजाब सिंग साधूची अट विसरला. त्याने किल्ल्याची उंची वाढवली, त्याची सावली साधूच्या घरावर पडली आणि मग भानगडचा विध्वंस सुरू झाला. तसेच याबरोबर राणी रत्नावतीची कहाणी पण या भानगड किल्ल्याशी जोडली गेली आहे. भानगडची दुसरी प्रसिद्ध कहाणी आहे राजकुमारी रत्नावतीची. एका मांत्रिकाचं मन तिच्यावर जडलं. राजकुमारी एकदा तिच्या मैत्रिणीसोबत बाजारात गेली होती. मांत्रिकाने तिला अत्तर खरेदी करताना पाहिलं. त्याने अत्तर बदलून त्या जागी प्रेमाचा अर्क ठेवला. राजकुमारीला हा कावा कळला. तिने ते मांत्रिकानं बदललेला अर्क एका शिळेवर ओतला. ती शिळा गडगडत त्या मांत्रिकावर कोसळली. तो त्याखाली चिरडून मेला. पण मरण्यापूर्वी त्याने ह्या शहराला उद्ध्वस्त होण्याचा शाप दिला. नंतर मुघलांनी या शहरावर आक्रमण केलं, शहराचा संहार केला आणि अनेक लोक यात मारले गेले. राजकुमारी रत्नावतीही बचावली नाही. या शापाची, संहाराची छाया भानगडावर दिसते.
आणि अशा प्रकारे भानगड किल्ला झपाटलेला म्हणून ओळखला जाऊ लागला. भानगड किल्ल्यामध्ये होणाऱ्या चित्र विचित्र गोष्टी का घडतात, कुणामुळे घडतायत, हे अजूनही एक रहस्यच आहे.